आ हा हा हा, हे बघा आपली वांगी मस्त शिजलेली आहेत. हाय मंडळी, welcome back to new vlog. तर बघा नऊ आत्ताच आले ट्युशनवरून आणि आज मी रेसिपी बनवणार आहे. देवपूजा पण झालेली आहे. तर आज मी बनवणार आहे भरलेली वांगी. तर तुम्हाला मी सांगते काय काय साहित्य लागतं ते. चला मग video आपण कंटिन्यू करूया. तर बघा काय काय साहित्य लागतंय. सुकं खोबरं, वांगी, कोथिंबीर, अद्रक, लसूण, एक कांदा घेतलाय, शेंगदाणे. तर आता इथे मी पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये मी मीठ टाकते आणि ही वांगी धुवून घेतलेली आहे ती मी आता याच्यामध्ये कापून टाकते, म्हणजे काळी नाही पडणार. मी चारी वांगी अशी कापून घेते. तर आता वांगी मिठामध्ये ठेवलेली आहे. आता शेंगदाणे आणि खोबरं हे आता आपण भाजून घेऊया. तर तवा आपला चांगला तापलेला आहे. तर आता मी त्याच्यामध्ये हे सुकं खोबरं टाकते आणि थोडंसं तेल टाकते. हे मी भाजून घेते. हे बघा चांगला आपला तवा तापलेला आहे. जास्त नाही भाजायचं आहे, थोडंसं, कारण खोबरं लगेच भाजतंय. आणि आता त्याच तव्यामध्ये मी आता शेंगदाणे भाजते. बघा आपले शेंगदाणे भाजलेले आहेत, आता ते पण मी काढून घेते. तर आता हे आपण सगळं वाटून घेऊया, फक्त कांदा पण साईडला ठेवूया. आता मी अद्रक घेते त्याच्यामध्ये. हे बघा अद्रक घेतलंय, कोथिंबीर, त्याच्यानंतर लसूण, खोबरं आणि शेंगदाणे. तर हे आता वाटून घेऊया आपण. लागलंच तर थोडं पाणी टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे. तर मी हे आता वाटून घेते.
तर हे बघा, आता वाटण झालेलं आहे. मी थोडंसं किंचितसं पाणी टाकलं आहे आणि हे आता आपलं वाटण पूर्ण झालेलं आहे. तर आता मी इथे हा कांदा एक कापून घेते, बारीक कापायचा आपल्याला. कांदा आपला कापून झालेला आहे, तर मी ह्या ताटामध्ये काढून घेते. त्याच्यानंतर आपण हा वाटलेला मसाला तो टाकायचा आहे. खाशील ना दुर्वा वांग?
हो.
ज्वारीची भाकरी बनवते,
चालेल.
खाशील ना?
हो.
ज्वारीची भाकरी, भरलेलं वांग.
हम्म, खाईल.
तर हे सगळं वाटण ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे. त्याच्यानंतर हळद, आपला घरगुती लाल तिखट मसाला, तिखट आपल्या आवडीनुसार, चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर धना पावडर आणि गरम मसाला सगळा टाकलाय, थोडासाच होता. तर हे आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो वाटणामध्ये कमीच पाणी टाका, कारण आपल्याला वांगी भरायची आहेत ना, ती नावाला म्हणजे फिरत नाही आपलं सुकं ना, त्याच्यामुळे नावाला थोडंसं किंचित पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला. मग हे जास्त पातळ झालं की ते वांग्यामध्ये आपला हे जे सारण आहे ते बसत नाही, त्याच्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही पाणी टाकायचं. हे बघा, आता हे चांगलं आपलं एकजीव झालेलं आहे, मसाला सगळा मिक्स झालेला आहे. आता एक एक अशी वांगी घेऊन ते आता भरून घेते. हे बघा, आपलं मगाशी मीठ टाकलेलं नाही बघा, अजिबात काळं पडलं नाही वांग, त्याच्यामुळे पाण्यामध्ये मीठ टाकायचं म्हणजे वांग काळं नाही पडत. तर हे असं असं दाबून भरायचं त्याच्यामध्ये.
चारी साईडने असं दाबून भरायचं. जेवढं दाबून भरेल तेवढं तो मसाला आतपर्यंत जाईल. पाणी काढायचं सगळं वांग्यामधलं. आणि हे जेवढं दाबून भरता येईल तेवढं दाबून भरायचं. हे बघा वांग कसं भरलं आहे ते. असं दाबून भरलं की आतमध्ये सगळं मसाला जातोय बघा. आता हे दोन पण मी भरून घेते. आता आपली वांगी सगळी भरून झालेली आहे आणि फोडणीला मी आता लसूण घेतलेला आहे, तर तो जरा ठेचून घेते. चला आता आपण फोडणी देऊया. तर हे बघा आता कढई तापलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी तेल टाकते. गरजेनुसार तेल टाका. आता तेल तापून देऊया. आता तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये लसूण टाकते. लसूण आता आपला लाल होत आलाय, तर आता त्याच्यामध्ये ही भरलेली वांगी टाकते. आता ही सगळी तेलामध्ये फ्राय करते. चारी साईडने ती थोडी फ्राय करून घेऊया. तर याच्यामध्ये मी आता वाटणात आपण वाटण केलं त्या भांड्यात थोडं पाणी टाकलं आहे आणि हे आपलं जे वाटण शिल्लक आहे त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. असं चांगलं मिक्स करूया मसाला सगळा चांगला पाण्यात मिक्स झालेला आहे. तर आता आपले वांगी पण फ्राय झालेली आहे, तर हे वाटण सगळं आपण त्याच्यात टाकूया.
आता तुम्हाला केवढं आता भाकरीबरोबर खायचं आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका, केवढं घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार पाणी टाका. तर मला एवढं बस झालं. तर आता त्याच्यावर झाकण ठेवून शिजून देऊ. बघूया आता आपली वांगी शिजलेत का. हा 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 हे बघा, आपली वांगी मस्त शिजलेली आहेत. बघूया आता, एवढी तर ग्रेव्ही पाहिजेच, भाकरीबरोबर खायचं आहे त्याच्यामुळे भाकरीबरोबर खायला पण पाहिजे ना. तर हे बघा, आता आपली भरलेली वांगी तयार आहे. आता भरलेली वांगी झाले. मी इकडे भात ठेवलं आहे कुकरमध्ये आणि इथे तवा ठेवला आहे. आता मी भाकऱ्या घेते बनवून. ज्वारीची भाकरी आहे, तर मी पाच सात भाकऱ्या बनवणार आहे, त्यानुसार मी पीठ घेतलं आहे. आणि बहुतेकांच्या ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीचे कडे साईडनी असे हे होतात, तुटतात. तर मग त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की थोडंसं आहे ना तुम्ही गव्हाचं पीठ घ्या त्याच्यामध्ये. तसं तर आता ही ज्वारी मी घेतली ही म्हणजे गावची ज्वारी आहे, तर त्याच्यामुळे त्याचं काही म्हणजे व्यवस्थित होते भाकरी. पण तरी पण तुमच्यासाठी मी आता हे गव्हाचं पीठ आहे, मी थोडंसं याच्यामध्ये ॲड करते आणि हे आता मी मळून घेते. हे बघा, आता मी गोळा घेतलेला आहे, पीठ मळलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलं की थोडा त्याला चिकटपणा येतो, कारण ज्वारी आणि बाजरी ला थोडा चिकटपणा नसतो, त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही जर त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं ना तर तुमची भाकरी हे बघा छान होणार. म्हणजे अशी आता कडाकडा काय कायांच्या साईडनी तुटतात, तर गव्हाचं पीठ टाकलं तर तसं होणार नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ह्या प्रकारे भाकरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ते बघा, ही माझी आता थापून झालेली आहे भाकरी. हे बघा, हे बघा, हे बघा मी तव्यावर भाकरी टाकले आणि लगेच त्याला पाणी लावून घ्यायचं. हे बघा, पूर्ण साईडने असं पाणी लावून घ्यायचं आणि असं पाण्यामध्ये काविलता घेऊन साईडने अशी उचलायची. हे बघा, आणि हे बघा पलटी मारली. हे बघा, ही अशी साईड साईडने अशी भाजायची, कडे चांगले त्याचे भाजायचे. हे बघा गरम आहे. आता आपण हिला पलटी करूया. हे बघा चांगली भाजल्या गेले बघा साईडने, फुगले. हे बघा, बघा पूर्ण भाकरी आता आपली चांगली मस्त फुगलेली आहे बघ, टम्म झाले टम्म, मस्त फुगले ना. आता काढून घेऊ. चांगली आपली भाकरी फुगली. तर आता आपल्या भाकऱ्या झालेल्या आहेत, हे बघा. आणि आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि पहिली ट्रिक म्हणजे गव्हाचं पीठ टाकल्याने आपली भाकरी आहे ती नरम राहते, कडक होत नाही. आणि दुसरी म्हणजे आपण ज्वारी किंवा बाजरीचं पीठ चिकट नसतं, तर थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं तर त्याला चिकटपणा येतो. तर ह्या दोन ट्रिक आहेत, तर तुम्ही नक्की भाकरी करताना थोडंसं गव्हाचं पीठ टाका, तर बघा तुमची भाकरी नक्की सुंदर होईल आणि नरम पण राहील. तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. तर हे बघा भाकऱ्या झालेल्या आहेत, ज्वारीच्या भाकऱ्या आहेत. त्याच्यानंतर वरण आणि आपलं हे बघा भरलेलं वांग, खूप आवडतं मला भरलेलं वांग.
आणि इकडे कुकरला भात लावलेला आहे. तर भात झाला आहे, भाकरी झाली, वरण आणि आपली भाजी झालेली आहे. तर मग आता आपलं जेवण तयार झालेलं आहे. आणि आज विचारांनी गुलाबजाम आणले. तर आता हे मी काढून घेते एका बाउलमध्ये. गोड काहीतरी आज अंगारकी आहे, पण मी उपवास नाही पकडत, कारण मला उपवास झेपत नाही आणि मला चक्कर येते, त्याच्यामुळे मी उपवास नाही. आणि खिचडी मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी उपवास पकडतच नाही. त्याच्या फक्त मार्गशीर्षचा उपवास आणि आपला वटपौर्णिमेचा उपवास हे दोनच मी पकडते, बाकी मी कुठलेच उपवास नाही पकडत. तर जेवण झालेलं आहे, आता आम्हाला शॉर्ट video बनवायचा आहे. तर आता मी शॉर्ट video घेतोय बनवून. आणि इकडे बघू नऊ काय करते. नऊचा अभ्यास ड्रॉइंग आहे बघ, नऊचं ड्रॉइंग चालू आहे. काय ग,
आ
झाला अभ्यास?
मॅथ्सचा होमवर्क झाला, आता ड्रॉइंगचा होमवर्क दिलाला तो करते, मग ट्युशनचा करते.
जी दहावीला आहे तिला टेन्शन नाही, पण आम्हाला असं वाटतं हीच दहावीला आहे. तर चला मग आता आम्ही शॉर्ट video घेतो बनवून आणि मग नंतर जेवायला बसतो. चला हो, video बनवायचा आहे ना, चला उठा. हे बघा ज्वारीची भाकरी, गुलाबजाम, भात, आता भाजी, भरलेलं वांग,
तो हार्ट असतो, हार्ट.
ग्रेव्ही तर हवेच ना, भाकरीबरोबर खायचं आहे म्हणजे. तर हे बघा आपलं ताट तयार आहे. ज्वारीची भाकरी, गुलाबजाम, भरलेलं वांग आणि भात. अरे बघा विचारानं ताट वाढलेलं आहे. बघा
द्या.
सांगा भरलेलं वांग कसं झालंय ते सांगा.
माझी फेवरेट डिश,
काय वांग
बायकोची फेवरेट डिश वांग.
मला सगळे चाळीत वांग वांग बोलायचं, मला वांग आठवत.
मग छान झालं, छान झालं.
कसं झालंय? हा चांगलं झालंय?
हम्म.
ठेवा तिथे.
तुझी ताटली दे, ताट घे.
चांगलं झालंय ना भरलेलं वांग?
हो.
ओके. नऊ तुला तर आवडतंच
मी फक्त मी फक्त मसाला खाणार.
का ग?
इच्छा नाही. मी पण.
छान झालंय वांग.
तर आता मी जेवण वाढलेलं आहे आणि तिघही बसले जेवायला. आणि तर या सगळ्यांनी जेवायला.
या सर.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि भाकरीची ट्रिक लक्षात ठेवा आणि नक्की ट्राय करा तुम्ही पण, तुम्हाला आवडेल. तर चला मग या सगळ्यांनी जेवायला. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय. बाय.